हे नाही का?
राहू द्या.
हे तू राहू दे एक. तुम्ही ते उदबत्त्या धरा दोन्ही. नाही काय करत ते. उदबत्त्या पेटल्या की इकडे या, तसंच उदबत्ती घेऊन मेणबत्ती लावा एकाला. त्यानंतर एक पलीकडून या, पलीकडे बघत उभं राहायचं. बुद्धाला दोघांनी बी एक एक फुल ठेवा.
इकडे बघ.
इकडं बघ.
इकडं बघा, इकडे कॅमेरा.
असं दोन्ही हात धरा, असं दोन्ही हात धरल्यासारखं असं.
या पुढे.
हो. लाईट चालू करा, लाईट झालं झालं या काढलं इथे
या पुढे या. इकडं बघा पुढे.
हा, तसं पण तुम्ही थोडं मागे त्या तिला दुसऱ्या. ठेवा तिथं सारे फुलं. चला सोडा तिथं.
पुढं.
या
या पुढे.
दीदी, तू तिथूनच हो, तिथं बांध, ह्या दोऱ्याला बांध, ह्या हाराच्या दोऱ्याला. तुम्ही ह्यालाच बांधा दोऱ्याला.
उद्बत्ती हे लागलं मंदिर.
इकडं बघा, इकडं असं नॉर्मल.
इकडे बघ.
त्या हाराच्या दोऱ्यालाच बांधा.
इकडं बघा. इकडं बघा बरोबर.
तिघं निघाव बघा आम्ही. जयंतीसाठी पुतळे घेऊन गेले तर फोटो वापर.
हा हा.
तिथं गुडघ्यावर बसून आता पंचांग प्रणाम करायचा. बुद्धं नमामि, धम्मं नमामि, संघं नमामि. आता आरामशीर बसा मांडी घालून सात हात जोडून घ्या. हे फुलं कोणा द्या ते ना. तुम्ही बसा खाली सर, बसा खाली बसा.
बसा या इकडे इथं.
हां, बसा.
इथं बसून घ्या.
इकडून एक दोन फोटो घ्यायचे, इकडून असे फोटो घ्या, पाठी बघून एक दोन घ्या. हात जोडून घ्या, टोपी इकडं दोन. Arahaṃ sammāsambuddho, buddhaṃ bhagavantaṃ abhivādemi, buddhaṃ namāmi. Svākkhāto bhagavatā dhammo, dhammaṃ namāmi. Supaṭipanno bhagavato sāvakasaṅgho, saṅghaṃ namāmi. Namo tassa bhagavato arahato sammāsambuddhassa. Namo tassa bhagavato arahato sammāsambuddhassa. Namo tassa bhagavato arahato sammāsambuddhassa. Buddhaṃ saraṇaṃ gacchāmi. Dhammaṃ saraṇaṃ gacchāmi. Saṅghaṃ saraṇaṃ gacchāmi. Dutiyampi buddhaṃ saraṇaṃ gacchāmi. Dutiyampi dhammaṃ saraṇaṃ gacchāmi. Dutiyampi saṅghaṃ saraṇaṃ gacchāmi. Tatiyampi buddhaṃ saraṇaṃ gacchāmi. Tatiyampi dhammaṃ saraṇaṃ gacchāmi. Tatiyampi saṅghaṃ saraṇaṃ gacchāmi. Pāṇātipātā veramaṇī sikkhāpadaṃ samādiyāmi. Adinnādānā veramaṇī sikkhāpadaṃ samādiyāmi. Kāmesu micchācārā veramaṇī sikkhāpadaṃ samādiyāmi. Musāvādā veramaṇī sikkhāpadaṃ samādiyāmi. Surāmerayamajjapamādaṭṭhānā veramaṇī sikkhāpadaṃ samādiyāmi. Sādhu, साधु, साधु, साधु. साधू साधू म्हणल्यानंतर पाया कधी पडायचं नाही, लक्षात ठेवायचं. साधू साधू म्हणजे आम्ही स्वीकार करतो. काय स्वीकार करतो? तर आपण बुद्धानं दिलेलं पंचशील. जगातल्या कुठल्याही जाती धर्माची आई, म्हणजे मुस्लिमाची आई असेल, ख्रिश्चनाची असेल, जैनाची असेल, पारशीची असेल, हिंदूची असेल किंवा आपली बौद्धाची आई असेल, आपल्या बाळाला जन्म दिल्यानंतर पहिलं मंगल पुण्यकर्म त्या बाळाला अंगावरचं दूध पाजते आणि दुधाच्या बदल्यात ती अपेक्षा करते की बाळा, तू जगामध्ये एवढा मोठा हो, एवढा मोठा हो की तुझ्यावर कुठलंही संकट आलं तरी संकट सहज लिली पार करणारा तू एक योद्धा हो म्हणून ती आई. आणि त्यासोबत ती आई त्या बाळाला बाळकडू पाजते. ते बाळकडू म्हणजे काय असतंय, तर तिला तिच्या आई वडिलांनी दिलेला जो सुसंस्कार असतो त्या सुसंस्काराचं नाव बाळकडू आहे. म्हणून ती आई त्या बाळाला म्हणते की बाळा, आयुष्यात कधी खोटं बोलू नकोस आणि चुकून खोटं बोललास तर तुला त्याच्यावर फासावर जायची शिक्षा असेल तर बिलकुल फासावरचा मार्ग स्वीकार, परंतु आयुष्यात खोटं बोलू नकोस. मुसावादा वेरमणी शिक्खापदं समाधियामि. आयुष्यात कधी व्यभिचाराचा मार्ग पत्करू नकोस, आयुष्यात कधी मादक मद्य पदार्थाचं सेवन करू नकोस. साधी राहणी आणि उच्च विचारांचं शील सदाचाराच्या सन्मार्गावर चल. आणि हे जे बाळकडू आई सांगते, हेच बाळकडू 2500 वर्षापूर्वी तथागताने दिलेला बुद्धाचा धम्म आहे. हेच बाळकडू 14 ऑक्टोबर 56ला बाबासाहेबांनी जी आपल्याला धम्मदीक्षा दिली ती बाळकडू आहे. म्हणून मला सांगायचं आपल्याला सर्वांना की आपण ज्या दोघांना आशीर्वाद द्यायला आलो त्या दोघांना आशीर्वाद देत असताना आपणही काहीतरी घेऊन जा. काय घेऊन जा? की तुमच्या आमच्या आई वडिलांनी दिलेलं बाळकडू आहे, ते बाळकडू जर आपण 100 वर्ष जगलो, बाळकडू जर आपण जगलं तर तुम्हाला मला देखील 100 वर्षाचं मंगलकारी दीर्घायुष्य प्राप्त होतं. म्हणून आपण सर्वांनी ते ग्रहण करावं आणि या दोघांना मंगल आशीर्वाद द्यावा. यानंतर बुद्धवंदना. वनगंधगुणोपेतं एतं कुसुमसंतति पूजयामि मुनिन्दस्स सिरिपादसरोरुहे. पूजेमि बुद्ध कुसुमेन नेन पुय्येन मेतेन लभामि मोक्खं. पुप्पं मिलायति यथा हि धम्मे कायो तथा याति विनासभाव. घनसारप्रदीपेन दीपेन तमधंसिना तिलोकदीपं सम्बुद्ध पूजयामि तमोनुदं. बुद्धं धम्मञ्च संघं सुगततनुभवा Dhātugabbe laṅkāya jambudīpe tilasapuravare nāgaloke ca thūpe sabbemi buddha dasabalatanūjaṃ bodhicetiyaṃ namāmi. Vandāmi cetiyaṃ sabba sabbaṭṭhānesu patiṭṭhita sārīrikadhātu mahābodhi buddharūpaṃ sakalaṃ sadā. Bhīmasmaran. Sakalavidyyaṃ vidurayāvaṃ devarūpaṃ sujīva nimalacakkhū kabiraghosaṃ gauravarṇaṃ sukhāya abhayacittaṃ vibhayakāmaṃ viratadhammaṃ supema suratarajaṃ sujananetaṃ bhīmarāvaṃ sarāmi, bhīmarāvaṃ sarāmi, bhīmarāvaṃ sarāmi. Bhīmasmriti. Divyaprabharatna tu sādhu varadāna tu adya kulabhūṣa tu bhīmarāja. Sakalavidyāpati jñāna satasangati śāstrasāsanamati buddhiteja. Paṅkajā naravara ratta sajana uddhara bhagavanta amuca khara bhakta kāja. Saudāra sraṅgari śāstradhari tākari kāpala ari uri raudra rūpa. Muktipatha koṇata jīrṇa smriti jāḷita ujāḷilya agātikā mārga sāja. Rāṣṭraghataṇā puti shobhate bhārati mahāmānava bolati sārtha srajña. Śaraṇa buddhāsmi, śaraṇa dhammāsmi, śaraṇa saṅghāsmi, bhīmarāja, bhīmarāja, bhīmarāja.
फुलं द्या. हो.
हो.
व्हिडिओ बी चालू आहे, फोटो बी चालू आहे.
घेतलं, घेतलं.
पहिला साधू म्हटल्यानंतर वधूताई काय करतात? बुद्ध भीमाच्या प्रतिमेला आणि आपल्या सर्वांना साक्षी मानून वर साहेबाच्या गळ्यामध्ये पुष्पमाला अर्पण करतील, त्यांची पती म्हणून स्वीकार. दुसरा साधू वर साहेबासाठी आहे. बुद्ध भीमाच्या प्रतिमेला आणि आपल्या सर्वांना साक्षी मानून वधूताईच्या गळ्यामध्ये पुष्पमाला अर्पण करतील आणि त्यांची पत्नी म्हणून स्वीकार. तिसरा साधू आपल्या हातातील पुष्प आशीर्वाद रूपी म्हणून वापरायचा आणि भूमीला स्पर्श आहे. म्हणून पहिला साधू
इकडं बघा.
हे तिथे ही हात खाली ठेवा, ही हात वर ठेवा, ही हात खाली ठेवा. आणि फोटो आता चेहरे हसरे आले पाहिजे बघा. कॅमेरा म्हणून हसा म्हणा काय आम्हाला इकडे कॅमेरा म्हणून संबंध नाही, ती बी हसणार तर आम्हाला बी हसा म्हणा. हे हात खाली ठेवा, हे हात वर ठेवा. बघा तिकडे सावकाश. मंगळसूत्राचा फोटो पुढे येऊन पडायचा
अजून.
असं हातात धरा असं, दोन्ही हात धरा असं. बघा तिकडं. थोडं असं बरोबर. आपल्यासाठी पुष्पवृष्टी करायची आता. साधू
व्हिडिओ
मी इकडं बघून मी बुद्ध भीमाच्या प्रतिमेला, त्यांना ऐकू दे की मोठ्यानं म्हणा, नाही नाही एकदा बुद्ध भीमाच्या प्रतिमेला
बुद्ध धर्माच्या प्रतिमेला
आणि उपस्थित जनाला साक्षी मानून शपथ घेते की माझे पती म्हणून त्यांचं नाव घ्या, त्यांचा स्वीकार करते.
आणि उपस्थित जनाला साक्षी मानून शपथ घेते की माझे पती म्हणून त्यांचा स्वीकार करते.
मी माझे पती आणि त्यांच्या नातेवाईकांचा सन्मान करीन.
माझे पती नातेवाईकांचा सन्मान करते.
बाबासाहेबांनी दिलेल्या 22 प्रतिज्ञेचे पालन करून नवसंसारिक जीवन आनंदाने व्यतीत करेन.
बाबासाहेबांनी दिलेल्या 22 प्रतिज्ञेचे पालन करून नवसंसार जीवन आनंदाने व्यतीत करेन.
जय भीम म्हणा मोठ्यानं.
जय.
तसंच उभं राहायचं, तुम्ही म्हणायचं, मी बुद्ध भीमाच्या प्रतिमेला आणि उपस्थित जनाला साक्षी मानून शपथ घेतो की माझी पत्नी म्हणून त्यांचं नाव घ्या,
बुद्ध भीमाच्या प्रतिमेला आणि उपस्थित जनाला साक्षी मानून शपथ घेतो की माझी पत्नी म्हणून अंकिता
यांचा सन्मान करेन.
यांचा सन्मान करेन.
मी माझी पत्नी आणि तिच्या नातेवाईकांचा सन्मान करेन.
मी माझी पत्नी आणि तिच्या नातेवाईकांचा सन्मान करेन.
बाबासाहेबांनी दिलेल्या 22 प्रतिज्ञेचे पालन करून नवसंसारिक जीवन आनंदाने व्यतीत करेन.
बाबासाहेबांनी दिलेल्या 22 पालन करून नवसंसार जीवन आनंदाने करेन.
समोराचं पाहून जय भीम करा.
जय भीम.
उभा राहा तसंच तळवळ. भवतु सब मंगलं रक्षन्तु सब देवता सब बुद्धानुभावेन सदा सुखी भवन्तु ते. भवतु सब मंगलं रक्षन्तु सब देवता सब धम्मानुभावेन सदा सुखी भवन्तु ते. भवतु सब मंगलं रक्षन्तु सब देवता सब संघानुभावेन सदा सुखी भवन्तु ते. ज्या बुद्ध भीमाच्या विचारानं संपूर्ण चराचराचं पशु पक्षी वृक्षलता वेली आणि मनुष्य मात्राचं मंगल झालेलं आहे, त्याच बुद्ध भीमाच्या विचाराने या दोघेही सहचारीच्या जीवनामध्ये यश, वैभव, कीर्ती, समृद्धी, मांगल्य आणि 100 वर्षापेक्षा जास्त मंगलकारी दीर्घायुष्य त्यांना प्राप्त हो आणि त्यांच्या जीवनातील सर्व इच्छित आकांक्षित स्वप्नपूर्ती बुद्ध भीमाचा विचार करो. अशा प्रकारच्या या ठिकाणी मंगल आशीर्वाद देऊन शेवटची शरणजय गाथा. सब पाप सकरणं कुशल स उपसंपदा सचित परियोदपनं एतं बुद्धानुशासनं. धम्मं चरे सुचरितं न तन्तु चरितं चरे धम्मचारी सुखं सेति अस्मि लोके परमित. न तावता धम्मधरो यावता बहुभासति यो च पंपी सुद्वानं धम्मं कायेन पसति सवे धम्मधरो होति यो धम्मं न पमज्जति. नत्थि मे शरणं अयं बुद्धो मे शरणं वर एतेन सच्चवज्जेन होतु मे जयमङ्गलम्. नत्थि मे शरणं अयं धम्मो मे शरणं वर एतेन सच्चवज्जेन होतु मे जयमङ्गलम्. नत्थि मे शरणं अयं संघो मे शरणं वर एतेन सच्चवज्जेन.
होतु मे जय मंगलम. बुद्धं नमो, धम्मं नमो, संघं नमो. साधु साधु साधु. आता पुष्प देऊन स्वागत करायचं नाही तुमच्या जीवनामध्ये. जरा बघून करा स्वागत. दोन हाताने इकडून काढा फोटो समोर.
दोन्ही हातात घ्या की.
मग एक नाही, दोन. पेढा खातानंतर गोड बोललो का? आता हसले पाहिजे का? दोघं हसलेत का बघा, कॅमेरामॅन म्हणा की हसा त्यांना.
असं की.
आता तुम्हाला कसं भरलंय तसंच भरवायचं आता.
इकडे बघा, इकडे.
हसल्यानं दाखवलंय आता परत एकदा.
असं आहे का?
उठा, वडीलधारी कोण आहे त्याच्या पाया पडायचे. पाया पडू द्या.
बघ.